अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी साडेतीन वाजताच्या सुमारास फिर्यादी व फिर्यादीचा ड्रायव्हर असे त्यांच्याकडील ब्रिझा गाडीतून उमदी येथून विजयपूर येथे कामानिमित्त जात असताना मोरबगी गावच्या अलीकडे ब्रिज ब्रिजवर एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार फिर्यादीच्या गाडीस आडवी मारून त्या गाडीतून चार अनोळखी इसम उतरून फिर्यादीस काठीवर रॉडने मारहाण करून जखमी करून त्यांच्या कब्जातील रोख रक्कम, सोन्याची अंगठी, मोबाईल व फिर्यादीची गाडी जबरदस्तीने चोरून नेली. तसेच फिर्यादीचे ड्रायव्हर यास पायावर दगडाने मारून जखमी केलं. सदरबाबत उमदी पोलीस ठाण्यास वरील प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकास मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे कोणत्या बोबलाद येथील कोणत्या बोबलाद ते विजयपूर जाणाऱ्या रोडवर झेंडेवस्ती येथे थांबलेले आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्याप्रमाणे पथकानं कोणत्या बोबलाद इथं जाऊन कोणत्या बोबलाद ते विजयपूर जाणाऱ्या रोडवर झेंडेवस्तीवर सापळा लावून थांबले असता तीन इसम संशयितरित्या झेंडेवस्तीवर थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्यानं त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकानं पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना नावगाव विचारता त्यांनी त्यांचे नाव रवी तुकाराम सनदी, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार माळी वस्ती, उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली. अजय तुकाराम संधी, वय पस्तीस वर्ष, राहणार माळी वस्ती, उमदी, सध्या राहणार गोकुळ पार्क, विजयपूर, राज्य कर्नाटक. चेतन लक्ष्मण पवार, वय वीस वर्ष, राहणार इंडी रोड, विजयपूर, राज्य कर्नाटक असे सांगितले. त्यांच्याकडे अधिक चौकशी करता त्यांनी मोरबगी गावाजवळील पुलावर अनिल कोडग यांची ब्रिझा गाडी थांबवून त्यांच्याकडील रोख रक्कम, सोने व ब्रिझा गाडी जबरीने चोरी केल्याचे कबुली दिली. त्यांच्याकडून रोख रक्कम रुपये दोन लाख त्यांच्याकडून रोख रक्कम रुपये दोन कोटी एकोणपन्नास लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये तसेच सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीची मारुती सुझुकी कंपनीची ब्रिझा मॉडेल असलेली गाडी असा एकूण दोन कोटी छप्पन्न लाख अडतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करतात.
उमदी पोलीस स्टेशन येथे चौदा एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण सात आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली. आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास अडीच कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केले असता आरोपींना सहा दिवस पी सी आर मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे. त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.